वेंगुर्ले तालुक्यातील पेंडूर फॉरेस्ट चौकी, घोडेमुख या परिसरात भर वस्तीत तसेच येथील शेतकऱ्यांच्या शेतीत जवळजवळ 15 गव्यांचा कळप आल्याने एकच खळबळ उडाली आहे. फॉरेस्ट चौकी येथे या गव्यांचा बिनधास्त वावर वाढला असून यामुळे येथील शेतकरी, ग्रामस्थ सध्या भीतीच्या छायेखाली जगत आहेत. या भागात रस्त्यावरून हा गव्यांचा कळप सकाळपासून संध्याकाळपर्यंत लोकांच्या दृष्टीस पडत असतो. बाजूलाच फॉरेस्ट चौकी असून सुद्धा याबाबत काहीच ठोस पावले उचलली जात नाही. मात्र या गव्यांमुळे या ठिकाणी बरेच अपघात घडले आहेत आणि घडतही आहेत. या गावातील शेतकरी, ग्रामस्थ सध्या भीतीच्या छायेखाली आहेत. काल सकाळपासून हा कळप एकदम बिनधास्तपणे शेतात, रस्त्यावर वावरत आहे. याबाबत वनविभाग कोणती पावले उचलतात याकडे शेतकऱ्यांचे लक्ष लागून राहिले. Madan Murkar, Konkan live breaking, Malewad.